पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजच्या चिंतनाचा श्लोक असा आहे, सदा बोलण्यासारिखे चालत आहे, आणि की सदा एक देवासी पाहे, सगुनी भजे लेश नाही भ्रमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. श्रीराम. मंडळी, याही श्लोकामधून समर्थ भगवंताच्या दासाचं म्हणजे सर्वोत्तम असणारा जो परमात्मा श्रीराम, त्या रामाच्या दासाचं वर्णन करतात की भगवंताचा दास कसा असतो. आणखीन काही लक्षणं या श्लोकामध्ये सांगितलेली आहेत. मागच्या श्लोकामध्ये समर्थांनी भगवत कार्याकरता अखंड ध्येय झिजवणारा, सतत मुखानं रामनामाचं चिंतन करणारा, स्वधर्माचं आचरण करून स्वधर्मानं चालणारा असं त्या भगवत भक्ताचं लक्षण, दासाचं लक्षण सांगितलं. पुढं समर्थ या श्लोकामधून सांगतात की सदा बोलण्यासारखे चालत आहे. संतांचं एक वैशिष्ट्य हे आहे की त्यांचा उच्चार, आचार आणि विचार ह्या तिन्हीचा समन्वय असतो. जीवनामध्ये माणसं जे बोलतात तसा विचार करत नाहीत, जसा विचार करतात तसं बोलत नाहीत, आणि जसं बोलतात आणि विचार करतात तसं वागत नाहीत. हे आपल्याला फारकत प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक मनुष्याच्या ठिकाणी बघायला मिळते. काही माणसांचे विचार चांगले असतात पण आचारामध्ये त्यांचा दोष असतो. विचारानं उत्तम असतात ते, त्यांचे विचार घेण्यासारखे असतात. आपण म्हणतो किती चांगले विचार मांडतात, किती चांगलं असं स्वच्छ चांगलं गोष्ट सांगतात, परंतु त्या माणसांच्या आचरणाकडे बघितलं तर त्या आचारानं तितके उच्च कोटीचे असतीलच असं सांगता येत नाही. काही माणसाचे उच्चार अतिशय चांगले असतात, म्हणजे तोंडानं अतिशय गोड आणि सुंदर चांगलं बोलतात, पण मनामध्ये विचार वेगळे चाललेले असतात. विचारामध्ये आणि उच्चारामध्ये फारकत असते. आणि काहींच्यामध्ये आचार आणि विचार यामध्ये फारकत असते. तेव्हा असं जर असेल तर त्या व्यक्तीचा परिणाम समाजाच्या मनावरती होत नाही, समाज त्या व्यक्तीचा आदर्श घेऊ शकत नाही. म्हणून आज कित्येक मंडळी, कित्येक मोठे महाराज मंडळी कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून समाजाला खूप असं प्रबोधन करतात, खूप चांगले विचार समाजासमोर ठेवतात, देतात, परंतु समाजाच्या मनावर का परिणाम होत नाही त्याचा, तर त्याचं मुख्य कारण हे आहे की त्यांचे आचार, उच्चार आणि विचार ह्या तिन्ही एकत्र गोष्टी जमून येत नाहीत. असं तिन्ही एकत्र जमणारे जर कोण असतील तर ते केवळ संत महात्मे आहेत. म्हणजेच या श्लोकाच्या प्रमाणे अर्थ बघितला तर भगवंताचे दास म्हणजेच संत महात्मे आहेत. त्यांचे आचार, उच्चार आणि विचार ह्या तिन्हींचा समन्वय असतो.
आपण कितीतरी वेळा अनुभवतो मंडळी, माणसं जसं बोलतात तसं स्वतः वागतात असं नाही. बरीच माणसं असं म्हणतात की आलेल्या अतिथीला दानधर्म करावा, आलेल्या अतिथीला अन्न द्यावं, आलेल्या अतिथीचं आदरातिथ्य करावं, पण त्यांच्या घरी जर आपण गेलो तर अर्धा कप चहा मिळायचा मुश्किल असतो. असं बऱ्याच जणांच्या बाबतीत घडतं. स्वतः मात्र काही करत नाहीत आणि दुसऱ्यांनी करावं अशा प्रकारचा बोध मात्र जगाला करत असतात. महाराजांनी त्याचं वर्णन करताना असं म्हटलंय, लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि आपण कोरडा पाषाण. अशी जर वृत्ती असेल प्रबोधनकर्त्याची तर त्याचा परिणाम इतरांच्यावरती ऐकण्यावर होऊ शकत नाही. या बाबतीत एकनाथ महाराजांच्या जीवनातला प्रसंग प्रसिद्ध आहे. एकनाथ महाराजांच्याकडं एक स्त्री आपल्या लहान मुलाला घेऊन आली आणि नाथांना म्हणू लागली की महाराज, माझ्या मुलाला थोडंसं समजून सांगा. म्हणे काय करतो तुमचा मुलगा, काय त्याच्या ठिकाणी अवगुण आहे? म्हणे अवगुण असा काय नाही, पण त्याला सतत गूळ खायला लागतो, तो गूळच मागतो सतत खायला. नाथ महाराजांनी विचार केला, ठीक आहे म्हणे मी त्याला सांगेन, पण मला एक आठ दिवसाचा अवधी द्या. परत आठ दिवसाने ती स्त्री लहान मुलाला घेऊन परत नाथांच्याकडे आली. म्हणे महाराज आता काहीतरी समजून सांगा. नाथ महाराजांनी सांगितलं अजून एक आठ दिवसाचा वेळ द्या. परत आठ दिवसानं आल्यानंतर नाथांनी पुन्हा ते सांगितलं, अजून एक आठ दिवसाचा वेळ द्या. तीन आठवड्याने परत गेल्यानंतर मग नाथांनी त्या मुलाला सांगितलं, बाळा सतत गुळ खाणं चांगलं नाही बरं का, गुळ मागू नकोस आईला खायला, चांगलं नसतं ते. त्या दिवसापासून त्या मुलानं जो गुळ खायचा सोडला, परत आईला गोड मागत नव्हता आणि गुळही मागितला नाही. त्या स्त्रीला आश्चर्य वाटलं की आम्ही इतकं सांगून तो मुलगा ऐकत नव्हता, पण एकनाथ महाराजांनी सांगितल्यानंतर एका वाक्याचा परिणाम त्याच्या मनावर झाला. कसा काय झाला? दुसरं आश्चर्य त्या स्त्रीला असं वाटलं की एवढा एकच शब्द जर सांगायचा होता नाथ महाराजांना तर पहिल्या भेटीमध्ये का सांगितला नाही त्यांनी, तीन वेळा खेपा का घालायला लावल्या? हे आश्चर्य घेऊन ती नाथांच्याकडे गेली आणि नाथांना म्हणली, महाराज मला एक शंका आहे. म्हणे बोला. तुम्ही एवढं एकच वाक्य त्याला सांगायचं होतं तर तीन आठवडे मला खेपा घालायला का लावल्या? तेव्हा नाथांनी सांगितलं, म्हणे माऊली त्याचं असं आहे म्हणे, तुम्ही जी मुलाकडे तक्रार घेऊन आलेला, माझ्याकडे तक्रार मुलाची जी घेऊन आला होता, नेमका तोच दोष माझ्याकडेही होता म्हणे. म्हणजे मलाही गोड खूप आवडतं आणि मी गोड खातो, त्यामुळे ती तक्रार तुम्ही घेऊन आल्यामुळं जर मीच जर गोड खात असेल तर त्या मुलाला मी गोड खाऊ नको असं कसा सांगणार? मग त्याला जर सांगायचं असेल तर अगोदर मला माझी तयारी केली पाहिजे. म्हणून एक आठवडा मी गूळ खायचा बंद केला.
पुढच्या आठवड्यात ज्यावेळेला तुम्ही आला त्यावेळेला मी एक आठवडा गूळ खाल्ला नव्हता, पण माझ्या मनामध्ये सतत गूळ खावं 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 अशी वासना निर्माण होत होती. ती वासना घालवण्याकरता परत एक आठवडा घालवला आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये तो गूळ हा विषयच मी माझ्या मनातून कंप्लीट वजा करून टाकला. आणि मग मी तुमच्या मुलाला सांगण्याचा अधिकारी बनलो आणि मग त्याला सांगितल्यामुळं एका वाक्याचा परिणाम त्याच्यावरती झाला. याचा अर्थ मंडळी असा आहे की प्रबोधक जे असतात, प्रबोधनकार जे असतात समाजाचे, त्यांचं स्वतःचं आचरण त्या पद्धतीनं असावं, विचार त्या पद्धतीनं असावा आणि मग उच्चाराला महत्त्व येतं. तर भगवत भक्त जे असतात त्यांचं हेच वैशिष्ट्य आहे की सदा बोलण्यासारखे चालत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. ज्याप्रमाणे बोलतो त्याप्रमाणे चालतात. संतांच्या बाबतीत आपण असं प्रत्येक ठिकाणी बघू शकतो. संत महात्मे असं म्हणतात की सोने रूपे आमा मृत्तिके समान, माणिक पाषाण खडे जैसे. असं ते नुसतं शब्दानं म्हणत नाहीत. आत्ताचे कीर्तनकार म्हणतात सोने रूपे आमा मृत्तिके समान असं म्हणत असताना दहा बोटामध्ये घातलेल्या सोन्याच्या अंगठ्या असा हात समोर करून जगाला दाखवत असतात. मग सोने रूपे मृत्तिके समान कोणाला? ते म्हणतात तुकाराम महाराजांना, आम्हाला नाही. तर असा जर प्रबोधनकार असेल तर त्याचा परिणाम कसा होऊ शकेल? समाजाच्या मनावर त्याचा काही परिणाम होऊ शकत नाही. ते पैसे कमवण्याकरता प्रबोधन करतात आणि टाइमपास आणि करमणूक म्हणून लोक कीर्तन प्रवचन ऐकतात, एवढाच त्याचा असणारा काय तो उपयोग आहे, या पलीकडे काही उपयोग होत नाही. म्हणून भगवत भक्ताची ही जबाबदारी आहे की आपण त्या प्रमाणात आचरण करावं. तुकाराम महाराजांच्याकडे ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज नजराणा घेऊन गेले त्यावेळेला त्यांनी सर्व गोष्टीवरती त्या ठिकाणी ठोकर मारली, सर्व गोष्टीला सगळ्याला त्यांनी नाकारलं आणि मग त्यांचा अधिकार प्राप्त झाला की सोने रूपे आम्हा मृत्तिके समान म्हणण्याचा. पराविया नारी रखुमाई समान, माऊली समान हे ज्यावेळेला महाराज म्हणतात त्यावेळेला एकांतामध्ये एक परस्त्री आलेली असताना तिच्याकडे बघितल्यानंतर आईला पाहतो अशी भावना मनामध्ये निर्माण होणं ही किती मोठी असणारी मनाची असणारी उदारता आहे किंवा मनाची केवढी मोठी ताकद आहे त्यांच्या, ते त्याने आचरणात आणलं आणि मग जगाला सांगितलं की बाबा परत द्रव्य परनारी यांचा धरी विटाळ, तरच भगवत भक्ती साध्य होते. हे आचरणामध्ये असणारे गुण माणसाचे आले पाहिजेत. भगवत भक्त त्या पद्धतीने आचरण करतो. सदा बोलण्यासारखे चालत आहे, अनेकी सदा एक देवाशी पाहे. महाराज म्हणतात भगवत भक्तीचं एक लक्षण आहे की जगामध्ये देवाची रूपं खूप आहेत, खूप देवाने अवतार घेतलेले, वेगवेगळे अवतार देवाने घेतलेले आहेत, त्याप्रमाणे देवाची रूपं आहेत. पण त्या भगवंताच्या अनेक रूपाकडे बघत असताना एकत्वाच्या भावनेनं बघितलं पाहिजे. आपण ज्याची आराधना करतो, आपण ज्याची उपासना करतो, तोच देव सर्व देवांच्या मध्ये दिसला पाहिजे.
संत नरहरी सोनारांच्या जीवनातला प्रसंग आपल्याला माहिती आहे, किती एकविध होते ते. त्यांचा एकविधपणा भगवंताला आवडला आणि परंतु एकच देव ते मानत होते, दुसरा देवच नाही अशी त्यांची भावना होती. तो भेद त्यांच्या मनातला घालवण्याकरता भगवान विठ्ठल आणि भगवान शंकर एकच रूप आहेत हे दाखवण्याची लीला पांडुरंगाने नरहरी सोनारांच्या जीवनामध्ये केली. असे भक्त देवाला आवडतात. म्हणून अनेकी सदा एक देवाशी पाहे. समर्थ रामदास स्वामींच्या जीवनातला प्रसंग आपल्याला माहिती असणारा असा आहे की समर्थ ज्या वेळेला पंढरपूर क्षेत्री आले, चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिकरायाचं दर्शन घेऊन पंढरीरायाच्या पांडुरंगाच्या दर्शनाला ज्या वेळेला गेले आणि विटेवर उभा असणारा कमरेवर हात ठेवून समचरण दृष्टी असा पांडुरंग परमात्मा ज्यावेळेला बघितला त्यावेळेला समर्थांना काय दिसलं तर त्या ठिकाणी श्रीरामाचं स्वरूप दिसलं. आणि समर्थ त्या ठिकाणी त्यांच्या मुखातून वाक्य बा-, शब्द बाहेर पडले, येथे कारे उभा श्रीरामा मनमोहन मेघ श्यामा, मनमोहन मेघ श्यामा, मनमोहन मेघ श्यामा. समर्थ म्हणतात, हे मनमोहना, हे मेघश्यामा श्रीरामा, इथं असा का उभा राहिलायस रे तू? आणि हे हात कमरेवर असे का ठेवलेले आहेस? काय केलं त्या हातातलं धनुष्यबाण? शरयूगंगा कुठं गेली? इथं चंद्रभागा निर्माण केलीस. सीतामाई कुठं आहे? इथं तर राई रखुमाबाई आहेत. अशा प्रकारचा प्रश्न समर्थ रामदासांना विचारतात, समर्थ पांडुरंगाला विचारतात. ह्याचं कारण मंडळी असं आहे की अनेक देवाचं दर्शन जरी घेत असला तरी खरा जो भक्त आहे त्याला आपला आराध्य दैवत त्या देवतांच्यामध्ये दिसलं पाहिजे. हे एकविध भक्तीचं मुख्य महत्त्वाचं लक्षण आहे. नामदेवराय ज्या ज्या वेळेला तीर्थयात्रेमध्ये अनेक देवतांच्या दर्शनाला जात होते त्या प्रत्येक देवतेमध्ये पांडुरंगाला पाहत होते ते, आणि तिथं जर पांडुरंगाचं स्वरूप नाही दिसलं तर नामदेवराय उदास होत होते. हे एकविध भक्तीचं लक्षण आहे. म्हणून अनेकी सदा एक देवासी पाहे हे भगवत भक्ताचं, भगवंताच्या दासाचं आणखीन एक महत्त्वाचं लक्षण आहे. आणि पुढं लक्षण सांगताना समर्थ म्हणतात की सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा. भगवत भक्तांनी सगुण भक्तीला प्राधान्य दिलं पाहिजे आणि ती सगुण भक्ती जगामध्ये लोकांच्या पर्यंत पोहोचवली पाहिजे. कारण का, निर्गुण ब्रह्माची उपासना करणं तेवढं सोपं नाही आहे, अत्यंत कठीण गोष्ट आहे. निर्गुणांच्या पर्यंत सहजासहजी जाता येत नाही. त्याकरता सगुण भक्तीचं माध्यम घ्यावं लागतं आणि मग निर्गुणापर्यंत पोहोचावं लागतं. असा आदर्श जगाला घालून द्यायचा असतो. त्यामुळं सगुण भक्ती ही सर्व संतांनी श्रेष्ठ मानलेली आहे. तुकाराम महाराज आपल्या एका अभंगामध्ये सांगताना असं म्हणतात, अवघ्या दशा येणे साधती, मुख्य उपासना सगुण भक्ती, हृदयीची प्रगटे प्रगटे हृदयीची मूर्ती, भावशुद्धी जाणोनी भावशुद्धी जाणोनी, बीज आणि फळ हरीचे नाम. महाराज म्हणतात की अवघ्या दशा येण्याची साधती म्हणजे अध्यात्मामध्ये परमार्थामध्ये जे जे काही साध्य करायचं आहे, परमार्थातल्या ज्या ज्या अवस्था आपल्याला मिळवायच्या आहेत, म्हणजे मुमुक्ष अवस्था, साधक अवस्था, सिद्ध अवस्था, मुक्त अवस्था, ह्या सगळ्या अवस्था सगुण भक्तीच्या योगानं प्राप्त होतात. त्याला दुसरं काही करावं लागत नाही सगुण भक्ती करणाऱ्याला, पण ती सगुण भक्ती मोठ्या प्रेमानं केली पाहिजे. स्वामी रामकृष्णांच्या जीवनातलं उदाहरण आपल्याला माहिती आहे. त्यांनी फक्त कालीमातेची उपासना करत होते, जगदंबेची. त्या सगुण भक्तीमुळे ते उच्च कोटीच्या परमहंस या पदापर्यंत प्राप्त झाले. तेव्हा सगुण भक्तीला अशा प्रकारे फार श्रेष्ठत्व अध्यात्मामध्ये आहे. लोकांचा चुकीचा समज आहे की सगुण भक्ती ही कनिष्ठ आहे आणि निर्गुण भक्ती श्रेष्ठ आहे. हा एक भ्रम लोकांच्या मनामध्ये कोणीतरी निर्माण केलेला आहे. निर्गुण हे श्रेष्ठच आहे, परंतु त्या निर्गुणामध्ये जाण्याचा दरवाजा हा सगुण भक्तीमधून आहे. तो दरवाजा जर नाही आपण पार केला तर त्या दरवाजाच्या मागं असणारं निर्गुण हे आपल्याला कधीच कळणार नाही. म्हणून सगुण भक्तीच्या माध्यमातून निर्गुण परमात्म्यापर्यंत मनुष्यानं पोहोचायचं आहे आणि हेच भगवत भक्त आपल्याला आपल्या आचरणातून दाखवतात. म्हणून सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा. त्याच्या ठिकाणी भ्रम अजिबात असत नाही. भ्रम कोणता? तर निर्गुण ब्रह्म वेगळा आहे आणि सगुण असणारे देव वेगळे आहेत, हा भ्रम त्याच्या मनामध्ये असत नाही. जो निर्गुण असणारा परमात्मा आहे त्यांनीच वेगवेगळ्या कारणाकरता सगुण अवतार धारण केलेले आहेत. हा त्याचा ठाम विश्वास असतो, त्याची ठाम श्रद्धा अशा प्रकारची असते. ज्याच्या मनात श्रद्धा नसते त्याच्या मनात भ्रम निर्माण होतो आणि दृढ श्रद्धा एकदा निर्माण झाली की मग भ्रमाचा लेश त्या ठिकाणी राहत नाही. म्हणून सगुणी भजे लेश नाही भ्रमाचा असं म्हणतात. या लक्षणाने जो युक्त आहे, समर्थ म्हणतात जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. अशा पवित्र लक्षणाने युक्त असणारा जो भक्त आहे, जो साधक आहे, तोच या सर्वोत्तम असणाऱ्या भगवान श्रीरामाचा दास होऊ शकतो. हे त्या दासाचं असणारं आणखीन एक महत्त्वाचं लक्षण समर्थांनी या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. अतिशय गोड चिंतन असणारे हे श्लोक आहेत. यामध्ये भक्तांची लक्षणं समर्थ आपल्याला सांगतात. तेव्हा या श्लोकाचा विचार आपण आज केलेला आहे. हे चिंतन आपल्याला कसं वाटलं ते जरूर कळवा.
आपण चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा हे चॅनल पाहत असाल तर याची माहिती इतरांच्यापर्यंत द्या. चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि सर्वांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर पोचवा. भेटूया मंडळी पुन्हा पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.